नमस्कार. आता आपण पाहत आहोत नर्मदा पुराण आणि अध्याय अडुसष्ट ते सत्तर असे तीन अध्याय आपण आता पाहणार आहोत आणि नर्मदा अष्टकाचं एक एक कडवं आपण अर्थ क घेऊन पाहूया. नर्मदे हर. तमामि देवी नर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे सबिंदु सिंधु सुस्खलं तरंगरंग भंजितं द्विषत्सु पाप जात जात कारी वारी संयुतं कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. हे देवी नर्मदे, तुझ्या खळाळणाऱ्या प्रवाहाचे तुषार उडवीत तू वेगाने समुद्राकडे जातेस. एका पाठोपाठ एक निर्माण होणाऱ्या तरंगांनी तुझी शोभा वाढते आहे. आमच्यात असलेल्या षड्रिपूमुळे आम्ही जी अनेक पापे केलेली आहेत ती नाहीशी करण्याचे सामर्थ्य या तुझ्या तीर्थरूप जलात आहे. वृद्धत्वाने जर्जर झालेले शरीर यमाची चाहूल देत असते. त्या मृत्यूच्या भीतीपासून तू आमचे संरक्षण करतेस. ते संरक्षण मिळवण्यासाठी तू आमच्यावर कवच घालतेस. मी तुझ्या चरणकमलांना वंदन करत आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. मार्कंडेय ऋषी युधिष्ठिराला सांगतात, राजन, शांडिल्य व नर्मदा यांच्या संगमाचे महात्म्य तुला सांगतो. आजच्या अध्यायाचं नाव आहे अजेश्वर स्थंडिलेश्वर महात्म्य वर्णन, शांडिल्य आणि नर्मदा संगम. नर्मदा किनारी शांडिल्य यांचा पवित्र आश्रम होता. त्या पवित्र आश्रमात एकदा उंदीर फिरत होता. त्याला एका मांजराने पाहिले आणि अन्न साखळीच्या नियमाप्रमाणे त्याने उंदराला भक्ष्य बनविले. मांजराच्या मुखातून काही हाडे नर्मदा नदीत जलात पडली. त्यामुळे त्या उंदराला दिव्यदेह प्राप्त झाला. तो यक्षराज झाला. इंद्र दरबारातील अप्सरा प्रगट झाल्या आणि त्यांनी त्यास स्वर्गात नेले. एकदा इंद्र दरबारात वसंत उत्सव चालू होता. तेथे अनेक अप्सरा अति आनंदाने नृत्य गायन करीत होता होत्या. तेथे उर्वशी, रंभा, अहल्या, तिलोत्तमा, घृताची, मेनका, चित्रलेखा, शालिनी या मदिरा पिऊन काममोहित झाल्या. तशाच अवस्थेत त्या उमा महादेव यांच्या शिवलोकी गेल्या. त्यांना कशाचेच भान राहिले नाही. त्यांचा तो अवतार पाहून पार्वती अत्यंत क्रोधित झाली. तिने या अपराधाबद्दल सर्व अप्सरांना शाप दिला की तुम्ही सर्वजणी बकऱ्या व्हाल. तुमचा तुम्हास कसा व्यवहार करावा, कसा आचार करावा ह्याचे थोडेसुद्धा भान राहिले नाही. तुम्हाला साधे व्यवहार ज्ञान नाही. या कर्मामुळे तुमची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. अप्सरांना या गोष्टीचा पश्चाताप झाला. त्या देवी महादेवीला म्हणाल्या, आई, आमची चूक झाली. आम्ही असे वागायला नको होते.
आपणच आम्हाला पदरात घ्या. अप्सरांना पश्चाताप होऊन त्या पार्वती मातेच्या चरणावर नतमस्तक झाल्या. अप्सरा म्हणाल्या, या शापातून मुक्त होण्यासाठी आम्हाला काही मार्ग सांगा. त्यावेळी महादेवीने त्यांना सांगितले की नर्मदा आणि शांडिल्य या संगमावर स्नान करून मनोभावे शिवाचे पूजन केले की तुम्ही परत मूळ स्थितीस याल. त्याप्रमाणे त्यांनी मनोभावे नर्मदा नदीच्या संगमावरती स्नान, जप, दान करून शिवपूजन केले. नंतर त्या दिव्यत्वास प्राप्त झाल्या. त्यांनी शिवपूजन केलेल्या लिंगास अजेश्वर असे तीर्थनाव पडले आहे. आता हे अजेश्वर म्हणजे काय, तर बकऱ्याला अज म्हणतात ना, आणि ह्या बकरी झाल्या म्हणून आजेश्वर. या ठिकाणी अनेक ब्रह्महत्यादी दोष नाहीसे झाल्याची अनुभूती अनेकांना मिळाली. इंद्राकडून ब्रह्महत्या घडली, त्या परिहारार्थ तो काशीनगरीत तेथे गेला. तर नगरीमध्ये जाताच ती काशीनगरी त्याशी बोलू लागली, इंद्रा, तुझ्या ब्रह्महत्येचे पातक नाहीसे करण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही. तू नर्मदा किनारी जा. तेथे जाऊन नर्मदा शांडिल्य संगमावर स्नान कर, दान जप तप करून आत्मलिंगाचे पूजन कर, तरच तू या ब्रह्महत्येपासून मुक्त होशील. तेव्हा इंद्र नर्मदा किनारी आला. त्याने मैयाला साष्टांग नमस्कार केला केला आणि स्नान दान इत्यादी कर्म करून स्थंडिलेश्वर लिंगाची स्थापना केली. मंत्र उपचाराने षोडशोपचाराने त्याने पूजन केले, दानधर्म केला, दीपदान दिले. तेव्हा इंद्राच्या शरीरातून ब्रह्महत्या बाहेर आली. तिला दिव्य स्वरूप प्राप्त झाले. ती म्हणाली, हे इंद्रा, येथे माझ्यासारखी एकच काय पण हजारो ब्रह्महत्या नष्ट होतील हे सामर्थ्य या ठिकाणी आहे. जसा सूर्योदय होताच अंधकार नाहीसा होतो, तसे या स्थानी स्नान आणि शिवपूजन केल्यावर ब्रह्महत्या प्रवेश करू शकत नाही, असे म्हणून ती अंतर्धान पावली. इंद्राने सर्व सौभाग्यदायिनी दीनवत्सल कृपानिधी माता नर्मदेस नमस्कार केला. त्याचवेळी आकाशातून देवदेवतांनी नर्मदेवरती पुष्पवृष्टी केली. या स्थानाचे महत्त्व न समजण्या एवढे महान आहे. येथे स्नान दान तपाने महत्पुण्य प्राप्त होते. अनेक शाप पाप हत्या यापासून सुटका होते. असा हा आजेश्वर आणि स्थंडिलेश्वर अध्याय येथे पूर्ण झाला आहे. या अध्यायाच्या निमित्ताने आपल्याला इंद्र दरबारातल्या अनेक अप्सरांची नावं माहिती पडली. आपल्याला फक्त रंभा, उर्वशी एवढ्याच माहीत होत्या, पण अहिल्या, तिलोत्तमा, घृताची, मेनका, चित्रलेखा, शालिनी आणि मदिरा. आता या सगळ्यांनी काय केलं, एकदा दारू प्याल्या आणि मग त्यांना काय ते आता समजना आपण काय करतोय ते. काम मोहित झाल्या, उठल्या आणि कैलासाला गेल्या. आता इतक्या बाया अशा आल्यावर पार्वती भडकली ना, माझ्या नवऱ्याकडे आल्या कशाला. पार्वतीने शाप दिला की काय तुम्हाला कळतं का आपण काय वागतोय काय करतोय, तर तुम्ही बकऱ्या व्हा सगळ्याजणी आणि पृथ्वी लोकावरती जा.
आता बिचाऱ्यांचं फक्त नाच गाण्याचं काम, बाकी त्यांना आयुष्य नाही, संसार नाही. मग त्याच्यामुळे मग त्यांनी पार्वतीची माफी मागितली, आई आमची चूक झाली, आम्ही असं वागायला नको होतं. मग तो पश्चाताप झाल्यावर ती म्हणाली समुद्रकिनारी नर्मदा किनारी जा आणि तिथं तप करा. आणि मग त्याने त्या आल्या त्या मूळ संगमाला, जिथं तो संगम आहे, शांडिल्य आणि नर्मदा संगम आहे. शांडिल्य नदी एक वाहते, शांडिल्य हे ऋषी होते, त्यांच्या नावाची ती नदी आहे. मग त्याने तिथं अजेश्वर बकरी म्हणून अज ते स्थापना केली. दुसरी छोटी कथा इंद्राची आहे की त्याच्या माथ्यावर ब्रह्महत्या होत्या, त्यातून ते पापातून बाहेर पडण्यासाठी त्याने पण याच ठिकाणी तप केलं. ती ब्रह्महत्या बाहेर आली, स्वर्गाला गेली आणि तेव्हा त्याने पण स्थंडिलेश्वर नावाचं इथं एक तीर्थ निर्माण केलं आहे, म्हणजे लिंग. अशा रीतीने इथं ह्या अध्यायाचा एकंदरीत मी तुम्हाला काय म्हणतात तो छोटासा भाग सांगून हा अध्याय इथे समाप्त करते. नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आता आपण अध्याय एकोणसत्तर पाहत आहोत. मंडपेश्वर तीर्थ महिमा आहे हा. श्री मार्कंडेय सांगतात, राजन आता मंडपेश्वर तीर्थयात्रा महिमा सांगतो. तो एक अजापाल नावाचा राजा होऊन गेला. तो ब्राह्मणांना दक्षिणा न देता यज्ञ करून घेत असे. तसेच शेतकऱ्यांकडून दुप्पट कर वसूल करी, व्यापारी लोकांकडून मोठ्या प्रमाणात पैसा घेत असे. तसे राज्यातील सावकारांकडूनही घेतलेले कर्ज परत देत नसे. सैनिकांना वेळच्या वेळी त्यांच्या कामाचा मोबदला मिळत नव्हता. अशा अनेक प्रकारे त्याने अनितीने द्रव्य जमा केले होते. आता पण कोणाकोणाच्या तळघरामध्ये अशी द्रव्य आपल्याकडे साठलेली आहेत महाराष्ट्रामध्ये. एकदा त्याच्या राज्यात एक साधू आले. राज्याची हालचाल विचारता त्याने उत्तम असल्याचे सांगितले. परंतु त्याचे तेथील लोकांचे चेहरे म्लान झालेले पाहून, म्हणजे राजदरबारात जे बसले होते त्यांचे चेहरे मात्र म्लान झाले होते. साधू म्हणाले, तुझ्या राज्यातील लोक सुखी नाहीत, त्यांच्यात कोणीही समाधानी दिसत नाही. प्रजेच्या सुखाची जबाबदारी राजावर असते. तू तर म्हणतोस मी अत्यंत सुखात आहे, मग प्रजा का दुःखी आहे? त्यांच्या दुःखाचे कारण तू समजून घे. राजा म्हणजे प्रजेचा पिता असतो. प्रजेला जर सुख मिळाले नाही तर मग त्याचे पाप राजाच्या माथी बसते. तेव्हा तू याचा शांतपणे विचार कर आणि उत्तम मार्गाने मिळवलेले धन हे पुण्यप्रद असते. पापाने मिळवलेल्या धनाचा धनाचा लाभ कधी होत नाही. पापाने मिळवलेले धन प्राप्त होण्यासाठीचा उपयोगच होतो, परंतु तेथे साधूंनी पाणीसुद्धा घेतले नाही. कारण का, जिथं पापाने धन घेतलेलं आहे तिथं कधी अन्न पाणी काही घ्यायचं नसतं सज्जन माणसाने, कारण त्या अन्नाचा गुण लागतो म्हणतात आपल्याला सुद्धा. म्हणून त्या साधूंनी पाणी पण घेतलं नाही. तेव्हा राजाला मनोमन पश्चाताप झाला. त्याने यावर खूप विचार करून दानधर्म करण्याचे ठरविले.
राजा अजापाल बादरायण आणि शाकट या ऋषींकडे अमाप धन, रत्ने, वस्त्रे, अलंकार आणि धान्य घेऊन गेला. म्हणजे हे दोन ऋषी, बादरायण आणि शकट ऋषी. राजा ऋषींना म्हणाला, हे सर्व घेऊन मला पापमुक्त करा. तेव्हा बादरायण आणि शकट या दोघांनी राजाला सांगितले, तुझे धन अत्यंत पापाने मिळवलेले आहे. प्रजेचे शिव्याशाप घेऊन त्याच्यापासून हिसकावलेले असे हे अनितीचे धन घेऊन आम्हाला तुझ्या पापाचे भागीदार व्हायचे नाही आणि आम्हाला नरकात जायचं नाही आहे, तुझ्यामुळं आम्हालाही नरकवास भोगायचा नाही. म्हणजे ते म्हणतात ना की जसा खून करणारा दोषी आहे तसा खुनाला साथी देणारा देखील दोषी असतो. तद्वत ही परिस्थिती आहे इथं पण, की तुझ्या पापानं मिळवलंयस तू, आम्हाला नको, आम्हाला पण त्याचं पाप लागल. तेथे इतर अनेक ब्राह्मण होते. राजाने माठात भरून संपत्ती ब्राह्मणांना दिली. सर्व ब्राह्मणांना त्या राजाच्या दातृत्वाचा मोह आवरता आला नाही. त्यांनी हत्ती, घोडे, उंट याच्यावर बसून मिळेल तेवढी, नेता येईल तेवढी, हा इतकी संपत्ती भरभरून त्यांनी आदाशीपणे घेतली. म्हणजे ते हत्ती, घोडे, उंट राजाची त्याच्यावर मावल एवढी संपत्ती त्यांनी घेतलेली आहे. ते आपल्या स्त्रियांबरोबर भोग भोगू लागले. त्यांना अनेक प्रकारची व्यसने जडली. आता ब्राह्मणांना मागच्या अध्यायात पाहिलं आपण, लक्ष्मीने शापच दिलाय ना की तुम्ही धनाच्या लालचेनं त्या ह्याच्या मागे धावाल कुत्र्यासारखे आणि जी जी कराल म्हणून त्याची, तसं यांनी इथं ते घेतलं. पण हे लक्षात ठेवायचं, ब्राह्मण जेव्हा घेतात तुमच्यासारखं तुमच्याकडून आणि तुम्ही ते पापकर्माने मिळवलेलं असतं, तर अशा वेळी ब्राह्मणांना त्याचा त्या तुमच्या पापात पण भागीदारी व्हावं लागतं. मग काय झालं, ते घरात त्यांच्या सौख्य राहिलं नाही व अनेक व्यसनं लागली. पापाच्या धनाचा उपयोग दुष्कर्माकडेच होतो. घरोघरी रस्त्यावर ते अभक्ष्य पदार्थ खाऊ लागले. फिरत फिरत त्यांना बादरायण आणि शकट यांचे दर्शन झाले. त्या दोघांना पाहून कुत्र्यांना वाचा फुटली व पूर्वस्मृती आली. म्हणजे ते ह्या धनाच्या याच्यामुळं मृत्यूनंतर कुत्रे झालेले आहेत. मग ते रस्त्यावर काही घाण खाऊ लागले, रस्तोरस्ती कसले अभक्ष्य भक्षण करू लागले, कारण ते ब्राह्मण राहिलेच नाही ना. त्यांच्या मृत्यूनंतर ते सगळे कुत्रे झाले. आणि मग ह्यांना परत ते दर्शन झालं कुणाचं, बादरायण आणि शकट ऋषींचं. कुत्र्यांना वाचा फुटली, त्यांना पूर्वीची स्मृती आली आणि आम्हाला हा कुत्र्याचा जन्म आला, परंतु काही पुण्याईनेच आपले दर्शन घडले व पूर्वस्मृती जागृत होऊन सारासार विवेकाचे ज्ञान झाले. तेव्हा या योनीतून मुक्त होण्यासाठी आपणच आम्हास काही मार्गदर्शन करावे. तेव्हा बादरायण आणि शाकट मुनी यांनी सांगितले, तुम्ही नर्मदा जलात स्नान करा आणि तेथे शिवलिंग आहेत, अनेक शिवलिंग आहेत, मी तुम्हाला सांगतो तेथे जाऊन दर्शन घ्या. आता त्यांना काय पूजा, बेल, फळ, पाणी काय कुत्र्यांना करता येत नाही, पण त्यांची स्मृती जागरूक होती तर ते स्नान करू शकत होते आणि दर्शन करू शकत होते. त्या मंदिराला प्रदक्षिणा घालून येथे परत या.
श्वेतकिशुक, ताटकेश्वर, मंड गंडकेश्वर, शुक्लेश्वर, वालुकेश्वर, महेश्वर अशा तीर्थाच्या ठिकाणी जाऊन त्या सर्व कुत्र्यांनी स्नान करून दर्शन घेतले, प्रदक्षिणा घातल्या आणि परत महेश्वराला आले. त्यानंतर त्या कुत्र्यांना मृत्यू प्राप्त झाला. त्यानंतर श्वान योनीतून त्यांची सुटका झाली व ते घेतलेल्या द्रव्याच्या पापातून मुक्त झाले. या ठिकाणी दानाचे फार महत्त्व सांगितले आहे. स्नान, दान, प्रदक्षिणा याचे तर त्या ठिकाणी खूपच महत्त्व आहे. आजही परिक्रमावासी शंभर शंभर किलोमीटरपर्यंत काही कुत्री येतात. म्हणजे परिक्रमावासीच्या बरोबर कुत्री पण तिथे नर्मदा परिक्रमेला आजही येतात आणि पूर्वजन्मातील राहिलेली परिक्रमा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. सर्वांच्या उद्धाराचे दायित्व नर्मदा मैयाने स्वीकारलेले आहे. असा इथे हा मंडपेश्वर तीर्थ नावाचा महिमा समाप्त झाला आहे आणि अध्याय समाप्त झाला आहे. नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. आता आपण पाहत आहोत अध्याय सत्तर, जमदग्नेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. म्हणजे हे जमदग्नी ऋषींनी स्थापन केलं असणार, नावावरूनच आपल्याला समजतं. सूत सांगतात, हे राजन, आता आपणास पवित्र पवित्रतम म्हणजे अतिशय पवित्र असणाऱ्या जमदग्नेश्वर तीर्थाचा महिमा सांगतो. राजन, नर्मदेच्या दक्षिण तीरावर कपिला संगमाच्या पुढे वैड्रू पर्वताच्या पश्चिमेला नर्मदापूर आहे. आता यालाच होशंगाबाद असे म्हणतात. इथे पूर्वी जमदग्नी ऋषींचा आश्रम होता. म्हणजे बघा, सगळी नावं आपली या यवनांनी देशातली सगळी बदलून टाकली आणि आपण इतके दिवस डोळे झाकून फक्त तिथं देवदेव करायला जातो, परिक्रमाला जातो. हैदराबादचं नावसुद्धा भागानगर आहे. तिथं त्या जिथं एवढा मोठा तो मिनार उभा केला आहे त्याच्या खालीच एक छोटंसं भाग्यलक्ष्मीचं देऊळ आहे. आणि आता इथं पण ह्याचं नाव होशंगाबाद आहे, तर ते मूळ नर्मदापूर आहे. तर इथे पूर्वी जमदग्नींचा आश्रम होता. रेणुकेसह जमदग्नी या नर्मदा किनारी तप करत होते. ते मोठे विरक्त आणि गृहस्थ आश्रम सांभाळणारे होते. उदात्त अंतःकरणाचे परंतु कोपिष्ट ऋषी होते. त्यांचा परशुराम हा मोठा ब्राह्मतेजाबरोबर क्षात्रतेजाची देखील उपासना करणारा सुपुत्र होता. जसे पुढच्या पिढीमध्ये बाजीराव पेशवे झाले, ब्राह्मतेज आणि क्षात्रतेज त्यांनाही दोन्ही येत होतं. त्यांनी आपल्या त्या मस्तानीपासूनची झालेली मुलं आहेत त्यांचं ब्राह्मण काही विधी करत नव्हते, तर त्यांनी स्वतः ब्राह्मण बनून त्या मुलांच्या मुंजी केलेल्या आहेत. त्यांनी आपला सबंध राग आपल्या ह्या पुत्राला दिला होता आणि अध्यात्मातील सर्व शांती स्वतःकडे ठेवून घेतली. परोपकार आणि त्यांच्या औदा औदार्य लक्षात घेऊन देवगुरु बृहस्पतींनी स्वर्गातील कामधेनू, यज्ञसामुग्री, अतिथीची सेवा, अन्न, वस्त्र इत्यादी अलंकार देण्यासाठी जी कामधेनू होती ती जमदग्नींना भेट दिली. मग त्याने काय केलं, क्रोध सगळा परशुरामाला दिला, शांती होती ती स्वतःकडे ठेवली आणि मग त्यांची उपासना त्यांनी केलेली आहे. तर मग काय झालं, तर त्यांच्या शांतीमुळं त्यांना औदार्य आहे, सर्वांना सर्व गोष्टी देतात. तर देवगुरु बृहस्पतींनी कामधेनू दिले की यांना सर्वांना सगळे सामुग्री पुरवता आली पाहिजे. मग यज्ञसामुग्री असू दे, अतिथीची सेवा असू दे, त्यांच्या आश्रमात जो कोणी येईल त्याचं ते सेवा अतिथी म्हणून अवभागत करत असत. एक दिवस सहस्रार्जुन शिकारीसाठी अरण्यात आला. त्याला तहान भूक लागल्याने तो जमदग्नी ऋषींच्या आश्रमात आला. त्याने तेथील शिष्यांना काही उपहाराची व्यवस्था होईल का बघा. आता ते देतात ते देतात त्या सहस्रार्जुनाला, आणि तो उपकाराची फेड अपकाराने करतो त्यांची ती कामधेनू पळ पळवायला येतो नेऊन, आणि ते जमदग्नींना मारतो तो त्या समाधिस्थ अवस्थेमध्ये, आणि पुढे त्याचा सूड परशुराम घेतो. अशी मूळ कथा आहे. असे मग त्यांनी प्रसन्न चित्त असणाऱ्या बालकांनी त्यांना अवश्य मिळेल उपहार होईल असं कळवलं. मुलांनी राजा आल्याचा निरोप दिला. राजा व त्याचे सैनिक एकाच वेळी आले. म्हणजे तो अख्ख्या सेनेबरोबर आला ना, तेवढ्या सगळ्यांची व्यवस्था कामधेनूमुळं कामधेनू असल्यामुळं त्यांना करता आली. राजा व त्याचे सैनिक एका वेळी आले होते. त्या सर्वांनी आपण येथे येऊन मुनींना संकटातच टाकले आहे असे वाटू लागले. सर्व सैनिक तहानभूक आवरून इकडे तिकडे पाहू लागले. यज्ञशाळेत बसलेले जमदग्नी तेथे आले. सर्वांना विश्वासपूर्वक म्हणाले, आपण संकोच करण्याचे काही कारण नाही. आपणास जे हवे ते फक्त सांगा, ते देण्याची जबाबदारी माता कामधेनूची आहे. राजासही मोठा विस्मय वाटला. त्याने कुतूहलाने विचारले, आचार्य, आपण जे म्हणता ते खरे आहे का? जमदग्नी म्हणाले, भगवंताच्या कृपेने मला कामधेनू मिळाली असून ती सर्व अतिथींचे मनोरथ पूर्ण करते. एका क्षणात एक हजार पानांची सिद्धता झाली आणि पंचपक्वान्न, चांदीची ताटे, त्यात विविध प्रकारची षड्रस अन्ने पक्वान्ने, सोन्याच्या तांब्यात दिव्य सुगंधी पाणी इत्यादी सामुग्रीची कामधेनूने सिद्धता केली. प्रत्येकास बसण्यासाठी चांदीचा पाट, चंदनाचा चौरंग, ताट ठेवायला चौरंग हा, रत्नाच्या समया, दिव्य कस्तुरीचा धूप, मुखवासार्थ त्रयोदश गुण विडा असा कामधेनूने सगळा थाटमाट केला. सर्वां सन्मानपूर्वक सगळ्यांना भोजन दिले. स्वर्गसुखाला आणि राजाला लाजवेल अशी सुगंधित अरण्यातील व्यवस्था पाहून सर्वजण भारावून गेले. मात्र सहस्रार्जुनाच्या मनात कामधेनूविषयी आसक्ती निर्माण झाली. अशी गाय आपल्याजवळ असावी. या ऋषींना काय करायची आहे? या ऋषींना तिच्या राजा ऐश्वर्याची काय गरज हो? शेळीच्या गळ्यात परीस बांधून काय फायदा, किंवा आंधळ्याजवळ रत्नाचा हार आल्याचा त्याला काय आनंद? राजा भोजन प्रसाद घेतल्यावर ऋषींना म्हणाला, आपण विरक्त आहात. वैराग्याचे भाषण आपण सर्वांना देता. अपरिग्रह आणि अल्पसंतुष्ट याचे महत्त्व आपण लोकांना सांगता. मग आपणच द्रव्याचे भांडार चोरून ठेवता. त्यावर आचार्य म्हणाले, हे राजन, तू काय म्हणतोस ते मला समजत नाही. त्यावर तो म्हणाला, ही कामधेनू तुमच्या कामाची नाही, ती मला देऊन टाका.
तुम्ही जर सहज दिली नाहीत तर मी बळजबरीने घेऊन जाईन. ऋषी म्हणाले, राजन, तू असा अविचार करू नकोस. यज्ञासाठी विविध सामुग्रीची आम्हास आवश्यकता असते. यज्ञ केल्याने देवता तृप्त होतात. देवता तृप्त झाल्याने पर्जन्यादी सुखावह होऊन सर्व प्रजा आनंदित होते. प्रजेला आनंद झाला की राजा आनंदित होतो. तेव्हा यज्ञसंस्था निकामी करू नको. ते राज्य आणि राजा देखील मग फोल ठरतो, असे नीतिशास्त्र सांगते. ते ऐकून सहस्रार्जुन त्यांच्यावर चिडला आणि म्हणाला, ए म्हाताऱ्या, मला हे तत्वज्ञान शिकवू नकोस. मी हिला निश्चितच घेऊन जाणार. त्यावेळी जमदग्नी त्याचा प्रतिकार करू लागले, परंतु त्या नतद्रष्टाने सर्व मर्यादा ओलांडून शस्त्रप्रहार करून जमदग्नींना ठार केले. त्यांच्याच आश्रमात आला, थाटामाटात जेवला, सगळं घेतलं आणि वर त्याला अभिलाषा सुटली. म्हणजे कसं, एखाद्याला आपण ते मेहमान नवाजी पण लायकी ओळखून करावी लागते. कोणी आला घरामध्ये उद्या काय मागू लागला तर द्यायचं नसतं, तिथं काही गोष्टी लपूनच ठेवाव्या लागतात. हे यातनं खरं सिद्ध होतं. आणि एक ऐक मूळ कथा ऐकलेली एक अशी आहे की तेव्हा जमदग्नी प्रतिकार करतात हा चांगला, म्हातारे बितारे असले तरी त्यांच्यामध्ये तेवढं ते ऋषीमुनींकडे ते क्षात्रतेज पण असतं, प्रतिकार करण्याची शक्ती पण असते. आणि मग तेव्हा राजा त्यांच्या पुढे गपचूप जातो म्हणजे. आणि नंतर जेव्हा ते समाधीस्थ बसतात, ध्यानस्थ होतात, तेव्हा ध्यानस्थ बसले असताना तो त्यांचं शिर कापतो आणि त्यांना ठार करतो, असं काही ठिकाणी वाचलेलं आहे. सर्वत्र हाहाकार उडाला. राजाने संपूर्ण आश्रमाचा विध्वंस केला. त्या कामधेनूला तो बळजबरीने घेऊन जाऊ लागला. त्या कामधेनूने देखील बराच प्रतिकार केला. तिने अस्त्रशस्त्राचे प्रयोग केले, परंतु राजाने ते निष्फळ करून टाकले. तो बळजबरीने कामधेनूला नेत असताना तिने आपले पाय जमिनीवर घट्ट रोवून ठेवले होते. पुढे ती जात नव्हती, परंतु राजाने तिला ओढून नेले. कामधेनूने दोन खूर जेथे रोवले होते तेथून अखंड पाणी आजही वाहते. त्यातून ते पाणी एका विहिरीत जमा होते व पुढे नर्मदेस मिळते. हे ठिकाण देवगाव येथून चार किलोमीटर अंतरावर आहे, जेथे बिडीने बिडीनेर नदीचा संगम आहे. मग ते त्या कामधेनूने पण बिचारीने प्रतिकार केला. एक तर गाय ती, आणि तिनं आपले दोन खूर घट्ट रोवले होते, त्यातनं अजूनही पाणी येतं म्हणतात. मग जेव्हा ही गोष्ट परशुरामांना कळाली, परशुराम तेव्हा आश्रमात नव्हते, तेव्हा परशुरामांचे सहस्रार्जुनाचे युद्ध झाले, भयंकर युद्ध झाले. त्या युद्धात राजा त्याची मुले मारली गेली. परशुरामाने आपल्या पित्याचे अंत्येष्टी पिंडदान तर्पण तेथेच केले, जेथे आपल्या पित्याच्या नावाने जमदग्नेश्वर लिंगाची प्रार्थना करून एकवीस वेळा ती पृथ्वी निक्षत्रिय करीन अशी शपथ घेतली. आता थोडंसं माझ्या मला जी माहिती ती सांगते माझ्या पदरची पण. मग ती रेणुका पत्नी ना, तर रेणुकेने खूप हाहाकार केला. एक तर पोरगा घरात नाही आहे जवळ आपल्या, आणि असं असं घडलं आहे सगळं आश्रमामध्ये. तर मग काय, आणि तोच होता ना ज्यानं आपल्या मातेचं शिरपण बापाच्या आज्ञेने उडवलं होतं, तो परशुरामच होता.
बाकीची मुलं नाही म्हणाली होती म्हणून ऋषींनी त्यांना भस्म करून टाकलं होतं किंवा हाकलून दिलं होतं. आणि मग परशुराम आल्यावर तोपर्यंत ही काय केली ना, आपल्या ऋषींबरोबर ती सती जायला निघाली रेणुका. ऋषींनी ऋषी तर गेले, तर ती सती जायला नि गेली, ती सती गेली, जायला निघाली होती नाही, सती गेली ती तिथं. आणि मग जेव्हा परशुरामाला कळलं, पहिला त्याने सूड घेतला आणि नंतर तो आईवडिलांचं हे करायला आला, तर त्याचं मातेवर खूप प्रेम होतं आईवरती, तर तो खूप तिथे रुदन करू लागला, हाहाकार करू लागला की माते तू का सोडून गेलीस, वडील तर गेले तर गेले, तू मला पाहिजेस. आणि मग त्या तिथं ते रडणं सुरू झाल्यावरती ती म्हणाली की तू हे करू नको, चिंता करू नको, तर तू फक्त पुढे माझं म्हणजे अग्निदाह कर व्यवस्थित तिथं माझा आणि तुझ्या पित्याचा आमचा संस्कार कर, मला सती जाऊ दे आणि मागे वळून पाहू नकोस, मी ह्या राखेतून परत वर येते. आणि मग ती परशुराम ते संस्कार करून गेले पुढं, पण विश्वास नाही ना, आणि शेवटी आई आहे. तर रेणुका हळूहळू त्यातनं वर येत होती, पण त्याने चुकून मागं वळून पाहिलं तर फक्त तिचं मुख वर आलं होतं, बाकीचं शरीर खाली राहिलं होतं. आणि मग ते तेवढंच वर आलं, तीच रेणुका. मग ती आता माहूर मातापूरला पण बघा मोठा मुखवटा आहे आणि परशुरामांचं तिथं देऊळ पण आहे. मग त्या ठिकाणी त्यांनी नर्मदेच्या ठिकाणी जमदग्नेश्वर म्हणून आपल्या पित्याच्या नावाने लिंगाची स्थापना केली. आणि त्या रागावर त्यांनी शपथ घेतली तिथं की मी एकवीस वेळा पृथ्वीने क्षत्रिय करून पृथ्वीवरचे सगळे जे क्षत्रिय राजे होते ते परशुरामाला घाबरायचे, परशुराम आले की लपून बसायचे. सातवा अवतार आहे परशुराम, पण परशुरामांचं कुठे पूजन करत नाही पहा, फक्त परशुराम घाट जिथं मूळ ठिकाण आहे चिपळूणजवळ ते सोडता कुठे आपण त्यांचं पूजन करत नाही. का करत नाही? तर त्यांची ती परशु आहे तो रक्तानं भरला ना, सगळे असंख्य क्षत्रिय त्यांनी मारले आहेत. आणि मग पुढे त्यांना जेव्हा राम अवतार झाला आणि जेव्हा माझं ते धनुष्य त्यांनी कुठे ठेवलं होतं, दशरथाकडे ठेवायला दिलं होतं, शंकराने दिलं धनुष्य. आणि मग ते धनुष्य कोणी मोडलं म्हणून ते आले आणि मग रामाने त्याचा युद्धामध्ये पराभव केला. पराभव असं नाही, रामाने आठवण करून दिली. आणि ते आप आहे रामविजयामध्ये पण की दोघं आमने सामने आले पण युद्ध नाही केलं, आठवण करून दिली मागच्या जन्माची तुमच्या. आणि मग त्यांनी सांगितलं की आता माझी गरज नाही आहे आणि मी हे इथं सोडतो. मग त्यांचे धनुष्य वगैरे सोडलं, म्हणजे क्षात्रधर्म होता तो सोडून दिला. आणि मग त्यांनी समुद्रामध्ये आपली भूमी निर्माण केली, म्हणजे ह्या भूमीवर मी राहणार नाही आहे, मला नको ही रक्तानं भरलेली किंवा माझ्या हातून गुन्हे झालेली भूमी मला नको, म्हणून त्यांनी नवीन भूमी समुद्रामध्ये निर्माण केली. ते चिपळूणला त्यांचं ठिकाण आहे.
या स्थानाचे विशेष महत्त्व आहे. त्या जमदग्नींची परोपकाराची आणि क्षमाशीलतेची साक्ष देत हा पवित्र आश्रम आपल्या त्यागाचे माता नर्मदेच्या जरीकाठी पदराने आणखीन खुणावणार आहे. म्हणजे ती जर साडी आहे सगळी अनेक लिंग छोटी छोटी, तर जमदग्नेश्वर हे माता नर्मदेच्या साडीचा जरीकाठी पदर आहे असं सांगितलंय. या आश्रमाची दिव्य मृत्तिका साधकाच्या अंतरंगात स्वधर्माची निष्ठा, तपसामर्थ्य, अविचलता, आत्मसमर्पण इत्यादी जीवनमूल्य शिकवते. त्यांचे स्मरण करून देणारीही आहेत. या स्थानाचे दर्शन घेतल्याने साधक कृतकृत्य होतो. ज्या ठिकाणी परशुराम लहानाचे मोठे झाले त्याचे क्षात्रतेज या ठिकाणी सतत आहे. तसेच जमदग्नींचा परोपकार आणि औदार्य असा हा संगम अतिपवित्र आहे. येथे स्नान, दान, धर्म, साधना इत्यादी गोष्टीमुळे जीवनाला कृतकृत्यता निर्माण होते. असा हा जमदग्नेश्वर तीर्थ नावाचा महिमा संपूर्ण हा अध्याय संपूर्ण झाला. नर्मदे हर. आतापर्यंत आपण आता सत्तर अध्याय केलेले आहेत आणि अजून एकशे बारा एकशे तेरा अध्याय काहीतरी ह्या पुराणाचे आहेत. आणि छोटे छोटे असल्यामुळेच मी तीन चार तीन चार अध्याय एकत्र घेतले. तर तुम्ही असंच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा नर्मदा पुराण. तर मला म्हणजे तुम्ही लाईक केलं, शेअर केलं तर मला देखील अजून अजून नवीन काही पुराणं आणून टाकण्याची एक उत्साह येईल. सर्वांना विनंती करते की मला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लोकांना शेअर करा. नर्मदा हर, नर्मदे हर, जय नर्मदा मैया की.